नमस्कार, स्वाभिमानी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. आकाशाशी जडले नाते या अभ्यास सहलीचे धुळे जिल्हा परिषदेच्या सभागृहात झाले आज मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन. प्रभाग क्रमांक एकोणीस येथील कुबा मस्जिदजवळ वाल कंपाऊंड कामाचे आमदार बंधूंच्या हस्ते झाला शुभारंभ. साक्री तालुक्यातील शेपटीपाडा येथे जल जीवन मिशन योजनेत झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करा, ग्रामस्थांचे धुळ्यात धरणे आंदोलन. धुळ्यात इर्शादभाई जागीरदार यांच्या नेतृत्वात अनेक तरुणांनी केला समाजवादी पार्टीत प्रवेश. समाजवादी पार्टीचे धुळे विधानसभेचे उमेदवार इर्शादभाई जागीरदार यांच्याशी साधला संवाद. आता जाणून घेऊया बातमीपत्र विस्ताराने. धुळे जिल्हा परिषदेने आयोजित केलेल्या आकाशाशी जडले नाते या अभ्यास सहलीचे आज धुळे जिल्हा परिषदेच्या सभागृहात मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. जिल्हा परिषदेने ग्रामीण भागातील हुशार विद्यार्थ्यांची निवड केलेली असून विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा हा दूर दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून या शैक्षणिक सहलीचे आयोजन केलेले आहे. त्याचप्रमाणे सहली अंतर्गत निवड झालेल्या विद्यार्थी हे भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रो बंगलोर येथे जाणार आहेत. यात जिल्हा परिषदेच्या शाळेतील एकूण अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांची निवड करण्यात आलेली असून त्यातून पंचवीस विद्यार्थी आणि तेवीस विद्यार्थिनींचा समावेश आहे. तसेच त्यांच्यासोबत पाच शिक्षक आणि महिला शिक्षकांचा समावेश असल्याची माहिती यावेळी मान्यवरांनी प्रसारमाध्यमांना दिली.
आकाशी आकाशी आकाशाशी जडले नाते हा उपक्रम आपल्या जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांसाठी इस्रो बँगलोरू इथे शैक्षणिक सहलसाठी करण्यात आलेला आहे. यामध्ये जिल्हा परिषदचे पन्नास विद्यार्थी, सहा शिक्षक अशी आपली सर्व टीम जाणार आहे. आणि याचा उद्देश आहे की विज्ञान जे सहावी ते आठवीचे आपले विद्यार्थी आहेत, ज्यांना विज्ञान विषय आहे, त्या विज्ञान विषयासंबंधित त्यांना एक्सपोजर मिळावं आणि शिकण्याची संधी मिळावी. त्यामध्ये आपल्याला बँगलोरू इथे स्थित असलेले स्पेस रिसर्च सेंटर या सेंटरला आपण व्हिजिट देणार आहे, मैसूरला व्हिजिट देणार आहे आणि जाताना आपण विमानाच्या मार्गाने जाणार आहे. त्याच्यामुळे आपल्या जिल्हा परिषदचे मुलं जे सा सामान्य कुटुंब परिस्थिती असलेले आहे त्यांना प्रथमतः रेल्वेने आणि विमानाने प्रवास करण्याची संधी मिळणार आहे. तर या निमित्ताने जाताना परवा दिवशी या दौऱ्याची सुरुवात होणार आहे आणि टोटल पाच ते सहा दिवसाचा हा शैक्षणिक सहल असणार आहे. त्यामागे उद्देश एवढंच की प्रत्येक विद्यार्थ्याने विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये त्याच्या प्रगती करताना या एक्सपोजर व्हिजिटचा त्याच्या येणाऱ्या आयुष्यामध्ये पुढे करिअर निवडताना त्याला नक्कीच फायदा होईल असा विश्वास आहे. आणि याला यशस्वी बनवण्यासाठी जिल्हा परिषदच्या सर्व पदाधिकारी आणि अधिकारी यांचं मी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी या पदाने सर्वांचे आभार मानतो आणि सर्व पत्रकार बांधव ज्यांनी याला माध्यमाद्वारे सर्व जिल्ह्यामध्ये नेण्याची प्रयत्न करणार आहे. त्यांचे मी या निमित्तानं आभार मानतो. शिक्षक यांनाही सूचना दिलेली आहेत की आपण केवळ जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणार आहोत, कारण की राज्याबाहेर जाणार आहोत, तर तिथे कसं काय करायचं, काय नाही करायचं आणि जास्तीत जास्त प्रश्न विचारायचे, कारण की विज्ञान शिकण्याआधी आपल्याला प्रश्न विचारले तर ती एक प्रवृत्ती त्या विद्यार्थ्यांमध्ये विकसित करायची आहे. आणि शिक्षकांनाही सूचना दिलेल्या आहेत की आपल्या जिल्हा परिषद शाळेचे ग्रामीण भागांचे मुलं इतक्या दूर जात आहेत, त्याच्यामुळे त्यांना एका शिक्षकच नाही तर पालकाची भूमिका आपल्या शिक्षकांना निभवायची आहे. अशा सक्त सूचना सविस्तर दिलेल्या आहे आणि सर्वांचं आरोग्य तपासणी करूनच आपण विद्यार्थ्यांना पाठवणार आहोत, जेणेकरून त्यांच्या सहली दरम्यान त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यात येईल.
धुळे शहरातील मुस्लिम अल्पसंख्याक बहुल नागरिक क्षेत्र विकास योजना अंतर्गत धुळे शहरातील कुबा मस्जिद जवळील ए टू झेड कुर्बानी टपरी जवळील भागातील खुल्या जागेत वाल कंपाऊंडच्या चाळीस लाख खर्च कामाचा शुभारंभ हाजी साहेब यांच्या हस्ते आज करण्यात आले. दरम्यान धुळे शहरातील बहुसंख्य भागात ओपन प्लेसला वाल कंपाऊंड नसल्यामुळे नागरिकांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अतिक्रमण केलेले होते. दरम्यान या जागेवर वाल कंपाऊंड करण्यात यावी अशी मागणी येथील नागरिकांनी आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्याकडे निवेदनाद्वारे केलेली होती. सदरील निवेदनाची दखल घेत आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी चाळीस लाख रुपये निधी मंजूर करून आज या वाल कंपाऊंड कामाचे आमदार बंधू छोटू हाजी साहेब यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. दरम्यान आजच्या या शुभारंभ प्रसंगी परिसरातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चमार जो आने वाले हैं ये सिर्फ वोट मांगने आएंगे तुम्हारे पास, एक से एक सिकंदर आने वाले हैं, सब हथेली पे चांद बता के चले जाएंगे, काम कोई नहीं करेगा। इससे पहले आए ना, इससे पहले मुसलमानों ने हमेशा हिंदू समाज के वोट आमदार चुन के दिए, कदम माने को चुन के दिए। दो हज़ार चार में वो बाईस हजार वोट मुसलमानों के जो कदम माने चुन के आया। अनिल अन्ना साहब को दो हज़ार के अंदर पंचानवे में इलेक्शन लड़े तो अठारह सौ छत्तीस वोट मिले। दो हज़ार में हम थे उनके साथ, पूरा धुलिया शहर का मुसलमान था, छब्बीस हजार वोट दिए। फिर आखिर में हमको क्या मिला? कि हिंदुस्तान में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा, नहीं तो तुमको जाना होगा। अरे दादा ते कुछ घर को भेज दिया हमने, अब समझे क्या? सबकी बस की बात नहीं, आने दो। मैं तो सिवाय अल्लाह के कभी किससे डरता नहीं, तैयार रहता मैं हमेशा, हमेशा तैयार है। ना कोई दो नंबर है, ना कोई भ्रष्टाचार है, ना कोई लोचा है, ना लफड़ा है। इंशाअल्लाह आज हम तो सबको निपटने की ताकत दी अल्लाह, कोई भी हो। तो दोस्तों मेरी गुजारिश है आप लोगों से कि आप आने वाले इलेक्शन में और खास करके इस एरिया, ये एरिया में तो सलीम टेंशन मत लेना छोटू भैया, सबसे ज्यादा अगर काम किया होगा आमदार साहब ने तो हकीकत में उन्नीस नंबर में काम किया है। शहर में पूरा काम हुआ है, क्योंकि ये पूरा टोटल जाम का मल्ला मुझे मालूम है, मैं कितने बार यहाँ नगर सेवक रह चुका हूं कि यहाँ जो है तो पूरी जमीन थी जो डायरेक्ट घर बना, और ये जो है तो अभी पहले जैसा जो है तो रोड गटर बनाने का नहीं था, पहले डायरेक्ट ये नहीं होता था, लेकिन काम करने को बहुत तकलीफ थी कि इतना रोड गटर को पैसा लाना बहुत मुश्किल था। तो आज करोड़ों रुपए करोड़ों रुपए के काम अगर कहीं हुए होंगे तो उन्नीस नंबर में हुए। और हम तो वो लोग हैं, तुम एक कदम चलो हम दस कदम चलेंगे।
तुमने जो किया है आमदार साहब, इंशाअल्लाह उसका इतना ज्यादा तुमको मुंह बदला देंगे कि आप यकीन नहीं करेंगे कि मुसलमान एहसान मंद है, एहसान फरामोश कभी नहीं हो सकता है.
जल जीवन मिशन योजनेअंतर्गत साक्री तालुक्यातील मौजे शेपटीपाडा येथे सन दोन हजार बावीस तेवीस यावर्षी येथील नागरिकांच्या पिण्याच्या पाण्यासाठी सिंचन लिफ्ट विहीर पाईपलाईनचे काम घेण्यात आलेले होते. मात्र पाईपलाईनचे काम न करता येथील जिल्हा परिषद सदस्य यांचे पती यांनी अधिकारी, ठेकेदार, अभियंता यांच्या संगनमताने मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. दरम्यान त्यामुळे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत झालेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी शेपटीपाडा तालुका साक्री येथील ग्रामस्थांनी केलेली असून त्या मागणी संदर्भात आज धुळे शहरातील क्युमाइन क्लबसमोर ग्रामस्थांनी धरणे आंदोलन सुरू केलेले आहे. दरम्यान आजच्या या धरणे आंदोलनात मोठ्या प्रमाणात ग्रामीण रिपीट मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ सहभागी झालेले आहेत.
नाव अशोक धर्मा ठाकरे, ग्रामस्थ, ग्रामपंचायत शेवडीपाडा. या जलजीवन योजनेमध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे तर ते चांगला विचार करण्याची बाब आहे. आम्ही सहा महिन्यापासून अ, जिल्हाधिकारी व शिवसाहेबांकडे वारंवार तक्रार करून सुद्धा आम्हाला न्याय मिळाला नाही आणि त्या न्यायपुरती आम्हाला इथं उपोषणाला बसावं लागत आहे. तरी आम्हाला सर्वांना या आदिवासी बांधवांना आम्हाला न्याय मिळायला पाहिजे आणि तो भ्रष्टाचार जो केलेला आहे आणि ग्रामसेवकबाईचे वारंवार नाव घेता, कशामुळे नाव घेता? त्या ग्रामसेवकबाईच्या खोट्या नाट्या सह्या घेऊन या लोकांनी त्याला निलंबित केलं. निलंबित कशामुळे केलं की बुवा आपले जे भ्रष्टाचार झाला ते उघडकीस यायला नको, याच्यामुळे त्या ग्रामसेवकबाई ती काय आमची बहीण नाही किंवा नातेवाईक नाही, पण तिला या भ्रष्टाचार पोटी खोट्या नाट्या सह्या घेऊन या लोकांनी तो प्रकरण या वारंवार लावला आहे. तरी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे सर.
इंडिया आघाडी समाजवादी पक्षाचे धुळे शहर विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार इर्शादभाई जागीरदार यांच्या नेतृत्व व समाजवादी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अब्बू आझमी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत धुळे शहरातील आझादनगर वडजाई रोड परिसरातील शेकडो युवकांनी समाजवादी पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. दरम्यान याप्रसंगी जनसंवाद बैठकीला परिसरातील नागरिकांची लक्षणीय उपस्थिती होती. इर्शादभाई जागीरदार यांनी जनसंवादावर भर दिलेला असून या भागातून धुळे शहरातील विविध भागात भेट देत आहेत. दरम्यान तेथील नागरिकांच्या भेटी घेऊन त्यांच्या समस्या समजून घेण्यासह आपले विजन मांडत आहेत. नुकतीच त्यांची जनसंवाद बैठक धुळे शहरातील वडजाई रोड परिसरात पार पडली. यावेळी परिसरातील असंख्य तरुणांनी त्यांच्या नेतृत्वात समाजवादी पार्टीत प्रवेश केला. यावेळी त्यांच्यासोबत समाजवादी पार्टीचे पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समाजवादी पार्टी ज्वाइन किया और उसके बाद अजीम भैया और अखिल भैया इन्होंने मुझे बताया कि हमें कार्यकर्ता मेळावा देना था, पर उस टाइम पे गणेश उत्सव चल रहा था, मैं काफी उसमें बिजी था। बिरादर वतन के जो त्योहार था उसके अंदर बिजी रहने की वजह से ये मेळावा आज अपने को थोड़ा लेट लेना पड़ा. तो इसके लिए मैं सबसे पहले समाजवादी पार्टी के जो पुराने कार्यकर्ता हैं इनकी माफी भी मांगता हूँ कि ये मेळावा लेने में आपको थोड़ा लेट हुआ, पर लेट हुआ तो ठेठ है ये ये बात आप समझो. और रऊफ भाई, मैं आपके सामने ये बताना चाहता हूँ कि मैं समाजवादी पार्टी के अध्यक्ष अखिलेश यादव जी का और महाराष्ट्र के अध्यक्ष अबू आज़मी साहब का जिंदगी भर एहसानमंद रहूंगा, कर्जमंद रहूंगा कि उन्होंने मैंने एन सी पी का रेजिग्नेशन देने के पहले, राष्ट्रवादी छोड़ने के पहले उन्होंने बीस तारीख को मेरी टिकट डिक्लेयर की है और ये जो मेरे पे भरोसा रखता है, इस भरोसे को मैं आप लोगों के माध्यम से आपको बताऊंगा, एक आश्वासन दूंगा, एक भरोसा दूंगा कि मैं आपके दिए हुए भरोसे को कभी नीचे गिरने नहीं दूंगा. और जिस तरीके से समाजवादी पार्टी के कार्यकर्ता और हमारे राष्ट्रवादी में से जो पूरे लोग जो राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी छोड़ के समाजवादी पार्टी में ज्वाइन हुए, मैं आप सब कार्यकर्ताओं को एक बात बताऊंगा, जो भरोसा आपने मेरे पे रखा है इसको कभी जिंदगी में आपको रुसवा होने नहीं दूंगा. तुम्ही ठेवलेल्या विश्वासाला मी आयुष्यात भविष्यात कधी तडा जाऊन देणार नाही, एवढा विश्वास मी तुम्हाला आज या ठिकाणी.
उमेदवार इंडिया अलायन्सचे इर्शादभाई जागीरदार आज आपण त्यांच्या कार्यालयामध्ये येऊन त्यांची विधानसभेच्या पार्श्वभूमीवर एक मुलाखत घेत आहोत. त्या संदर्भात त्यांच्याकडे विधानसभेच्या संदर्भात असलेले विजन त्या संदर्भात जाणून घेऊया. इर्शादभाई, आपण काय इच्छित काय सांगू इच्छिता धुळे शहराच्या मतदार बांधवांना, आपल्याकडे कोणते कोणते विजन आहे विधानसभेच्या पार्श्वभूमीवर?
मी सर्वप्रथम स्वाभिमानी न्यूज चॅनलचं आभार व्यक्त करतो की ते आज या ठिकाणी माझी मुलाखत घ्यायला आले.
सर, आपल्यावर असाही आरोप केला जात आहे धुळे शहरामध्ये की अजितदादा म्हणजे बीजेपीचे आपण बी टीम म्हणून काम करणार आहेत.
मी सर्वप्रथम हा जे आरोप माझ्यावर केलेले त्याला मी एक हास्यास्पद आरोप समजतोय. मी समाजवादी पार्टीचा उमेदवार म्हणून या निवडणुकीला इंडिया अलायन्स तर्फे जात आहे आणि हे जात असताना मी तुम्हाला एक हे सांगू इच्छितो की मी समाजवादी पार्टीचा उमेदवार आहे. जेव्हापासून समाजवादी पार्टी चार ऑक्टोबर एकोणीसशे ब्याण्णव साली स्थापन झाली तर आजपर्यंत हे पार्टीने कधी बीजेपी बरोबर जायचं काम केलं नाही. आम्ही जे पार्टी बीजेपीची अलायन्स मध्ये होती ती सोडून सेक्युलर पार्टी बरोबर यायचं काम केलेलं आहे. तर हे जे लोक माझ्यावर आरोप करतात ते हास्यास्पद आहे आणि निवडणुकीच्या मैदानात मी जनतेला दाखवून देईन कोण बीजेपीची बी टीम आहे आणि कोण बीजेपीची ए टीम आहे, दोन्ही मी दाखवून द्यायचं काम आपल्याला सांगू इच्छितो.
सर, आपल्यावर असा देखील एक आरोप केला जातोय की धुळे शहरामध्ये आपण मोठ्या संख्येने बोरिंग लोकांना भरून दिलेले आहेत आणि तो बोरिंगचा जो पैसा आलेला आहे तो अजितदादा पवारांनी आपल्याला दिलेला आहे. त्या माध्यमातून आपण धुळे शहराच्या लोकांच्या मंदिर असेल, मस्जिद असेल, प्रभाग असेल या ठिकाणी आपण बोरिंग केलेले आहे, या बाबतीत काय सांगाल?
आपण एक हास्यास्पद आरोप आहे आणि आपण एक जबाबदार पत्रकार आहे. मला आपली एकच विनंती राहील आपल्याला की आपण पाच पत्रकारांची टीम करा आपल्या धुळे शहरातली आणि तुम्ही आदरणीय अजितदादा यांना जाऊन भेटा, त्यांना हा प्रश्न विचारा. जर त्यांनी सांगितलं की मी हा पैसा दिलेला आहे तर मला गांधी चौकात फाशी देऊन टाका.
प्रकाश शिरसाट संपादक, कॅमेरामॅन दीपक शिंदे.